Hello friends, welcome back my YouTube channel Varsha Konale. सगळे भाऊ बहिणीला माझं नमस्कार. मी काय म्हणते, मला रक्षाबंधनमध्ये गिफ्ट पाहिजे. काय पाहिजे माहिती आहे का? माझं चॅनल ओपन करून दोन वर्ष झालं. यूट्यूब चॅनल पाच हजारमध्येच अडकले मी अजून. मला गिफ्ट पाहिजे तुमच्याकडनं, सबस्क्रायबर पाहिजे बस, बाकी काय नाही. हेच गिफ्ट. कसे बरे आहेत ना? पाऊस वगैरे पडतोय का नाही तुमच्या इकडं? आमच्या इकडं खूप पाऊस आहे. आम्ही मुंबईला राहते. मुंबईला किती पाऊस पडते तुम्हाला माहिती आहे? खूप पाऊस आहे मुंबईला. चांगली गोष्ट आहे, पाऊस पडली पाहिजे. पाऊस आहे तर पाणी आहे, नाहीतर आम्हाला पाणी <laughs> मध्ये जून मे जूनमध्ये ना हप्त्यामध्ये तीन दिवस पाणी कापत होतं. मग पाणी पाहिजे, पाऊस तर आलंच पाहिजे. मी काय म्हणत होते, पहिलेची दिवस मला आठवलं माझं लहानपणीचं. खूप छान होते पहिले दिवस, खूप म्हणजे खूप छान. मी लहान होती तेव्हाची गोष्ट सांगते मी. आजी आजोबा मी आणि आमच्या आई बाबा तीन भाऊ दौंडला राहत होते. कोळसा भट्टीवर काम करत होते माझा बाबा आणि आई. आणि मला, मी थोडीशी अकरा बारा वर्षाची होती ना, तर आजी आजोबाला हातात कामासाठी ठेवून आलते मला, जे हातातलं काय पण लागेल ते आणून दे. पण सर्वच काम केले बरं का मी. सांगू, रानात जाऊ रानात जायची, लाकड वेचून आणायची, भाजी आणायची, पाणी खूप लांब होते पाणी, पाणी भरायची, भाकरी बनवायची, सगळंच काम केलं मी. सगळं काम ते आजीकडे होते राहायला तेव्हाच शिकले मी आजी आजोबा. आमच्या आई तीन, एक बहीण आणि भाऊ, ते लोक घेऊन गेले ते लहान होते म्हणून. आणि अजून माझे दोन, आम्ही सहा जण आहे, दोन बहिणी चार भाऊ आहे मला. तर ते लोक काय म्हणतात बोर्डिंगला होते दोन भाऊ माझे शिकायला. पण मी फक्त पाचवीपर्यंत शिकले. आमच्या गावात त्या टायमाला तेवढं शाळा होतं आणि आमच्याकडं मुलींना बाहेर पाठवतच नव्हतं शाळा शिकायला. माझ्या आईची खूप इच्छा होती शिकवायचं म्हणून. आजोबांना, आजोबा सरपंच होतं गावात आमच्या ना, मुलीला पाठवायचं नाही, मुलीला फक्त घरचं काम शिकवा, भाकरी, घरचं सगळं काम आलं पाहिजे तिला. आणि मी बघा रानात जायची, लाकड, भाजी, पाणी वगैरे भरून आणायचं. आणि तुम्हाला माहिती आहे का, ऊसाच्या भट्टीवर गूळ बनते, गूळ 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 तिथं जायची, रस वगैरे मी जायची. मी कुणाचे नात आहे बरं का, कुणाचं आहे, देवबाप्पाची नात आहे मला. ते लोक लगेच भरून भरून देणार.
एवढे भरून म्हणजे ताजं फ्रेश गूळ द्यायची आणि ऊसाचं रस सगळे हे सगळं एन्जॉय केले मी लहानपणी. अशी आता घडतात ना हे गोष्टी, अजिबात नाही नव्हतं आमच्याकडं बाबा त्या टायमाला. बिंदास मी एकटी एकटी जायची पाणी आणायला नदीवर, एकटी जायची रानात लाकड आणायला. कधी अशी गोष्ट आता जे घडतंय ना ते कधी नाही आमच्या गावाला. मला खूप आठवते. आणि प्रेम करतात हे काहीच नव्हतं. जशी मी मुंबईला आली, चौदा वर्षाची होती मुंबईला, माझं बाबा तेव्हा आई गावी गेली राहायला आजी आजोबासोबत, त्यांना बघायसाठी आजारी पडले ते दोघंजण. मग मला बाबाला आणि भाऊ होतं माझा, ते मुंबईला आले. मग त्यांना डबा, ते डबे बनवायसाठी मला इकडं परत बोलून घेतलं मुंबईला. मुंबई मग त्यांचं सकाळ उठून डबे वगैरे बनवायची मी. दोन भाऊ आणि बाबा कामाला जात होते. चौदा पंधरा वर्षाचे, चौदा वर्षाची होती तर मला आठवण आहे. तर मी पाचवीपर्यंत शाळा शिकले. तर चौदा वर्षाची तेव्हा आजी आजोबाला सोडले आणि बा बाबा आणि भावाकडे आले भाकरी बनवून द्यायला, त्यांना सकाळी डबा बनवून द्यायला. मग तेव्हा आले मुंबईला. तेव्हा मी ती पहिल्यांदा टी व्ही तेव्हा बघितली मी, पिक्चर वगैरे टी व्ही. जय हनुमान लागायचं दूरदर्शन चॅनलवर, ते बघायची मी. लोकांच्या घरी, आपल्या घरी नव्हते. एक जण होते त्यांचं तुम्हाला सांगेन, खूप छान लोक होते, पण त्यांचं परिस्थिती असं झालं ना, पूर्ण त्यांचं घरच गेलं. पण खूप छान होते ते लोक. आम्हाला ना टी व्ही बघायला द्यायची आमची, आम्ही जाऊन ते दरवाज्यात ना अशी झाकून बघायची टी व्ही. मग ते काकी आली ना, ये आतमध्ये ये, मग आतमध्ये बोलून घ्यायची. तेव्हा मी सुनील शेट्टीचं पिक्चर बघितलेलं आहे. कुठलं, झांझरिया सरसे सरक गई चुनरी, ते वाला पिक्चर पहिल्यांदा बघितले, लय भारी होती ते. फर्स्ट मी बघितलं पहिल्यांदा, पहिला पिक्चर म्हणजे तेच बघितले मी. एवढं तेव्हा मला कळलं काय काय होते. नंतर गावात गावाला होते ना, मला काहीच माहीत नव्हतं, काहीच, शपथ सांगते, काहीच माहीत नव्हतं. आमची फ्रेंड पण होते ना, माझी सहेली बोलतात ना, एक होता काका होता तो, म्हणजे चुलत काका, तो पण लहान होता आमच्या वयाचा, आणि आम्ही चार पाच मुली मुली होतो. एवढं छान आम्ही कधी या गोष्टी कधीच नाही, कुठून पण आम्ही ऐकलं नाही आणि कुठून माहिती पण नव्हतं आम्हाला. जेव्हा मी मुंबईला आली तेव्हा हे सगळं गोष्टी माहिती झालं मला. प्रेम करतात, तो त्याला बघितला, हे याला बघितला, त्यांनी बघ तुझ्याकडे बघतोय, हे गोष्टी इथं आल्यावर माहिती पडले मला. आमच्या गावाला म्हणजे नाही, खूप छान होती आमचे, म्हणजे माझे लहानपण ना खूप छान. आता बघते ना, बापरे, दहा वर्ष अकरा वर्षाची पोरी, बघ त्यांनी तुला प्रपोज केला, ते पण म्हणता येत नव्हतं सद. अशी गोष्टी. आता बघा कुठल्या कुठे गेलं आम्ही पण ते गोष्टी म्हणजे सगळं चेंज होत राहते. हे बघ आता टी व्ही आलाय, मोबाईल तर लांबच गोष्ट, टी व्ही पण नव्हता आमच्या घरी. गावाला लाईट नव्हती त्या टायमाला. आत्ता कुठंतरी एकच बल्ब लावतात बस, ते पण खूप छोटं गाव आहे, लहान आहे गाव आणि तिकडं कोण विचारत नाही. सरपंच त्यांना वोट पाहिजे असते त्या टायमाला सगळं जागे होतात, ते गाव दिसतंय. नाही ते टायमाला नाही दिसत त्यांना गाव. छोटंसं आहे ना गाव म्हणून. असं आमचं खूप म्हणजे छान होती ते लाईफ, मला मला आवडते. आत्ताचं नाही, आत्ताचं काय बापरे, आता काय <laughs> आजकालची मुली काय मुलं काय, एवढं आईबापांनी कष्ट करून शिकवतात, ते आईबापालाच धोका देतात. खूप ते लहानपण खूप छान होतं आमची. आताचे लहानपण मी बघते तर मला नाही आवडत. चला तुमच्याकडे काय काय घडते सांगा. मी आमच्या गावी जाईन एक दिवशी, ती ब्लॉग बनवीन. पण मला गावाला पण जायला भेटत नाही का म्हणजे मी किती चार वर्षांनी पाच वर्षांनी एकदा गावी जाते. गावी गेल्यावर घर कसं चालायचं? <laughs> एक महिना पंधरा दिवस गावी जायला लागतं मला, मग तेव्हा सुट्टी नाही भेटत. आता सुट्टी भेटले मला, आता एक महिना झाला सुट्टी भेटल्या. पैसा बी पाहिजे ना गावी जायला, असंच का खाली जायचं का? गा इथल्यापेक्षा गावची लोकं श्रीमंत आहे, आमच्यावर हसतात. मुंबईवरून आली कशी हवला म्हणजे अवस्था घेऊन आली आणि कशी बापरे झाडात आली पिशवी <laughs> असं बोलतात, नावं ठेवतात, खूप नावं ठेवतात ते लोक. खूप म्हणजे गावाला आहे पण खूप पैसे सगळं काय आहे त्यांच्याकडं. आपण मुंबईला असून काही फायदा नाही. म्हणून मी मला असंच जाऊ वाटत नाही. गेलो तर आपण बी त्यांच्यासाठी काहीतरी घेऊन वगैरे जावं, असं माझं म्हणणं आहे. असं नाही, मी नाही जात, म्हणजे चार पाच वर्षांनी एकदाच जाते, पण दाखवीन तुम्हाला आमचं गाव पण छान आहे, छोटंसं आहे पण पण तिकडं अजून काही सोय नाही, काही भेटणार नाही तुम्हाला खाया प्यायला वगैरे, हॉटेल वगैरे नाही खायला जेवायला. छोटं गाव आहे, खूप छोटं गाव आहे. चाय वगैरे भेटेल, चाय भजी वगैरे, ते वडापाव आता शिक बनवतात ते भेटेल, पण बाकी काय घरचं जेवण ते पण भाजी वगैरे विकत कुणी आणलं तरच भाजी भेटते, नाहीतर नाही. तुरीचं डाळ आणि भाकर, मटण मच्छी पण नाही.
असं आहे आमचं गाव. म्हणजे गाव म्हणजे गरीब गाव आहे. <laughs> चला बाय, बस करते एवढंच. हाय भरपूर सांगायला, परत तर सांगेन. भरपूर काय आहे माझ्याकडनं, बोलतात ना part one part two picture बनेल तेवढं आहे, पण थोडं थोडं सांगते तुम्हाला.